चला आज बनवते आहे आलू पराठे. सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी कोथिंबीर, चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या कड्या, एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून धणा आणि एक टेबलस्पून बडीशोप छान असं मिक्सरच्या भांड्याला वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार आहे, वाटण बाजूला ठेवून घेऊ. तोपर्यंत साईड बाय आपण कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं दोन वाटी आणि त्यात मस्त ओवा टाकल्या आणि चवीनुसार नमक. छान असे सगळ्या गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि पाणी टाकून कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर एस कणिक पाच ते दहा मिनटं रेस्ट करायला ठेवली आणि बाजूलाच कढईमध्ये तेल घेतलं एक टेबलस्पून, त्यात मोहरी टाकले. मोहरी तडतडायला लागले की जो वाटण आपण तयार केलेलं होतं हिरवी मिरचीचं ते छान असं आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे, कारण त्यात आपण धणे आणि बडीशोप देखील घातली आहे, ती छान परतली गेली पाहिजे तेलामध्ये. त्यानंतर मी सहा बॉईल केलेले बटाटे घेतले, त्यात हळद टाकली आणि चवीनुसार नमक, कारण आपण पिठात देखील नमक वापरले होतं, सो नमक थोडंसं घातलं. त्यानंतर छान असं गोळा घेतला पिठाचा आणि मस्त असं एक अशी छानशी छोटीशी पोळी लाटून घेतली. त्याचे दोन भाग केले बोटाच्या साहाय्याने आणि मग त्यात मसाला भरून घेतला जो आपण तयार केलेला आहे. छान असं मस्त पूर्ण गोळा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपला जो मसाला भरलेला आहे तो बाहेर निघायला नको म्हणून छान बोटाच्या साहाय्याने प्रेस करून पूर्ण कडा आपल्याला दाबून घ्यायचे आहे. त्यानंतर छान असं लाटून घ्यायचं आहे आणि मी अशाच पद्धतीने बनवते. याच्याने ना आपला जो paratha असतो तो फाटतही नाही, म्हणजे मसाला देखील बाहेर निघत नाही आणि paratha छान असा फुलतो.
पराठ्याला मस्त तूप किंवा तेल लावून छान असं शेकून घ्यायचं आहे आणि अलटून पलटून दोघी बाजूंनी मस्त छान असं तेल लावून मी शेकून घेतलेलं आहे. तुम्ही याला हिरव्या चटणीसोबत देखील खाऊ श खाऊ शकता किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता. दहीसोबत खूप छान लागतं. मी दहीसोबतच मोस्ट ऑफ पराठे खात असते आणि तुम्हाला जवळून दाखवून देते की paratha किती छान झालेला होता. मस्त पहा, पूर्ण खोलवर मसाला भरला गेला होता. पराठे कसे झाले मला नक्की सांगा. बाय.